श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला 131वा सर्ग वाचूया. नाना प्रकारची शस्त्रे पाजळलेले बाण, उचलले गेलेले वृक्ष आणि भयानक पर्वत शिखरे यांनी तेथील आकाश आच्छादित झाले. विकट मुख आणि बाहू असलेल्या राक्षसांनी वानर यूथपतींवर नाना प्रकारच्या शस्त्रांचा प्रहार करीत त्यांच्यासाठी महान भय उपस्थित केले. त्याचप्रमाणे वानर देखील समरांगणात संपूर्ण वृक्ष आणि पर्वत शिखरांद्वारे समस्त राक्षसांना मारून त्यांची वाताहत करू लागले. प्रमुख प्रमुख महाकाय महाबली अस्वलांशी आणि वानरांशी झुंजणाऱ्या राक्षसांना मोठेच भय वाटू लागले. रावणकुमार इंद्रजीत मोठा दुर्धर्ष वीर होता. त्याची सेना शत्रूंकडून पीडित होऊन मोठ्या दुःखात सापडली. हे वृत्त जेव्हा त्याने ऐकले तेव्हा अनुष्ठान समाप्त होण्यापूर्वीच तो युद्धासाठी उठून उभा राहिला. त्यावेळी त्याच्या मनात मोठा क्रोध उत्पन्न झालेला होता. तो वृक्षांच्या अंधारातून बाहेर पडून एका सुसज्ज रथावर आरूढ झाला. तो रथ आधीपासूनच जुंपून तयार ठेवलेला होता. तो रथ मोठा सुदृढ होता. इंद्रजिताच्या हातात भयंकर धनुष्य आणि बाण होते. तो काळ्या कोळशाच्या ढिगासारखा भासत होता. त्याचे मुख आणि नेत्र लाल होते. तो भयंकर राक्षस विनाशकारी मृत्यूसारखा भासत होता. इंद्रजीत रथावर बसलेला पाहताच लक्ष्मणाशी युद्ध करण्याची खुमखुमी असलेली भयंकर वेगशाली राक्षसांची ती सेना त्याच्या आसपास सगळीकडे उभी राहिली. त्यावेळी शत्रूचे दमन करणाऱ्या पर्वतप्राय विशालकाय हनुमानाने एक खूप मोठा उखडून काढायला अवघड असा वृक्ष उपटून काढला. मग तो वानरवीर प्रलयाग्नीप्रमाणे प्रज्वलित झाला आणि युद्धस्थळी राक्षसांची जी सेना दग्ध करून टाकीत खूपशा वृक्षांच्या माराने तिला निचेष्ट करू लागला. पवनकुमार हनुमान मोठ्या वेगाने राक्षस सेनेचा विध्वंस करीत आहे हे पाहताच हजारो राक्षस त्याच्यावर शस्त्रास्त्रांचा वर्षाव करू लागले. चमकदार शूल धारण करणारे राक्षस शूलांनी, ज्यांच्या हातात तलवारी होत्या ते तलवारींनी, शक्तिधारी शक्तींनी आणि पट्टिशधारी राक्षस पट्टिशांनी त्याच्यावर प्रहार करू लागले. खूपसे परिघ गदा, सुंदर भाले, शेकडो शतघ्नी, लोहजनित मुद्गर, परशु, भिंदीपाल, वज्रासारखे वेगवेगळे वळलेले बुक्के आणि अशनीसारख्या थपडा या सर्वांचा मारा ते समस्त राक्षस जवळ येऊन हनुमानावर करू लागले. हनुमानाने कुपित होऊन त्यांचा देखील महान संहार चालविला. इंद्रजिताने पाहिले की कपिवर हनुमान पर्वताप्रमाणे अचल राहून निशंक भावाने आपल्या शत्रूचा संहार करतो आहे. ते पाहून तो आपल्या सारथ्याला म्हणाला, जिथं तो वानर युद्ध करतो आहे तिकडंच चल. जर त्याच्याकडं दुर्लक्ष केलं तर तो आपल्या सर्व राक्षस सेनेचा विनाश करून टाकील. तो असे म्हणाल्यावर सारथी रथारूढ झालेल्या अत्यंत दुर्जय वीर इंद्रजिताला वाहून नेत ज्या ठिकाणी पवनपुत्र हनुमान उपस्थित होता त्या ठिकाणी गेला. तेथे पोहोचल्यावर त्या दुर्जय राक्षसाने हनुमानाच्या मस्तकावर बाण, तलवारी, पट्टिश आणि परशूंचा वर्षाव करण्यास प्रारंभ केला. ती भयानक शस्त्रे आपल्या शरीरावर झेलल्यावर पवनपुत्र हनुमान महारुष्ट झाला आणि म्हणाला, दुर्बुद्धी रावण कुमारा, जर मोठा शूरवीर असशील तर ये आणि माझ्याशी मल्लयुद्ध कर. या वायुपुत्राला भिडल्यावर तू जिवंत परतू शकणार नाहीस. दुर्मती राक्षसा, आपल्या भुजांनी माझ्याशी द्वंद्वयुद्ध कर. या बाहुयुद्धात जर तू माझा वेग सहन करू शकलास तर तू राक्षसात श्रेष्ठ वीर म्हणून गणला जाशील. रावणकुमार इंद्रजित धनुष्य उचलून हनुमानाचा वध करू इच्छित होता. त्या अवस्थेत बिभीषणाने लक्ष्मणाला त्याचा परिचय करून दिला. तो म्हणाला, सुमित्रा नंदना, रावणाचा जो पुत्र इंद्रालाही जिंकून आला आहे तोच हा इंद्रजित आहे. रथारूढ झालेला हा राक्षस हनुमानाचा वध करू इच्छितो, तेव्हा तू शत्रूंना फाडून टाकणाऱ्या अनुपम आकार प्रकारांच्या तसेच प्राणांतकारी अशा भयंकर बाणांनी त्या रावण कुमाराला मारून टाक. शत्रूंना भयभीत करणाऱ्या बिभीषणाने याप्रमाणे सांगितल्यावर त्यावेळी महात्मा लक्ष्मणाने रथावर बसलेल्या त्या भयंकर बलशाली पर्वताकार दुर्जय राक्षसाचे निरीक्षण केले. पूर्वोक्त बोलणे करून हर्षभरीत झालेला बिभीषण धनुर्धर सुमित्रा कुमाराला बरोबर घेऊन मोठ्या वेगाने आगेकूच करू लागला. थोड्या अंतरावर गेल्यावर बिभीषणाने एका महान वनात प्रवेश केला. तेथे त्याने लक्ष्मणाला इंद्रजिताच्या कर्मानुष्ठानाचे ठिकाण दाखविले. तेथे एक वटवृक्ष होता. तो वृक्ष कृष्णमेघाप्रमाणे घनदाट आणि दिसायला भयंकर होता. रावणाच्या तेजस्वी बंधूने बिभीषणाने लक्ष्मणाला तेथील सर्व वस्तू दाखवून म्हटले, सुमित्रा नंदना, हा बलवान रावण कुमार प्रतिदिवशी इथंच येऊन प्रथम भूतांना बली देतो आणि त्यानंतर युद्धाकडं वळतो. त्यामुळं संग्रामभूमीत हा राक्षस संपूर्ण भूतांसाठी अदृश्य होतो आणि उत्तम बाणांनी शत्रूंना मारण्यास किंवा बांधून टाकण्यास समर्थ होतो. त्यामुळं तो या वटवृक्षाखाली येण्यापूर्वीच तू तुझ्या तेजस्वी बाणांनी या बलवान रावणकुमाराला रथ, घोडे आणि सारथ्यासह नष्ट करून टाक. तेव्हा ठीक तर असे म्हणून मित्रांचा आनंद वाढविणारा महातेजस्वी सुमित्राकुमार आपल्या विचित्र धनुष्याचा टणत्कार करीत तेथे उभा ठाकला. तेवढ्यात बलवान रावणकुमार इंद्रजीत अग्निसारख्या तेजस्वी रथावर बसून कवच, खड्ग आणि ध्वजासह येताना दृष्टीस पडला. तेव्हा महातेजस्वी लक्ष्मण पराजित न होणाऱ्या पुलस्त्य कुलनंदन इंद्रजीताला म्हणाला, राक्षस कुमारा, मी तुला युद्धासाठी आव्हान देतो. ही युद्धाला तयार आणि ही युद्ध हो युद्धाला तयार आणि कर माझ्याशी युद्ध. लक्ष्मण असे म्हणाल्यावर महातेजस्वी आणि मनस्वी रावणकुमार तेथे बिभीषणाला उपस्थित असलेला पाहून कठोर शब्दात त्याला म्हणाला, राक्षसा, इथंच तुझा जन्म झाला आणि इथंच वाढ होऊन तू इतका मोठा झालास. तू तुझ्या पित्याचा सख्खा भाऊ, तू माझ्या पित्याचा सख्खा भाऊ आणि माझा काका आहेस. मग तू माझ्याशी, तुझ्या या शत्रूशी द्रोह का करतोस? दुर्मते, तुझ्यात कुटुंबीजनांविषयी आपलेपणाची भावना नाही काय? तुझ्यात धड न आत्मीयजनांविषयी स्नेह आहे, न आपल्या जातीचा अभिमान. तुझ्यात कर्तव्य अकर्तव्य जाणण्याची कुवत, भ्रातृप्रेम आणि धर्म काहीही नाही. तू राक्षस धर्म कलंकित करणारा आहेस. दुर्बुद्धी, तू स्वजनांचा परित्याग करून परक्याशी गुलामी स्वीकारलीस. त्यामुळंच तू सत्पुरुषांकडून निंद्य आणि शोकविषयक म्हणूनच ओळखला जातोस. नीच निशाचर, तू आपल्या शिथिल झालेल्या बुद्धीद्वारा स्वजनांबरोबर राहून स्वच्छंद जगणं कुठं आणि परक्यांची गुलामी पत्करून काळ कोंठणं कुठं, या दोन्हीतलं महान अंतर तू समजू शकत नाहीस असं दिसतं. परका किती का गुणवान असेना आणि स्वजन किती का गुणहीन असेना, गुणहीन स्वजन केव्हाही परक्यापेक्षा श्रेष्ठच असतो, कारण परका तो परका आणि आपला तो आपला हेच खरं आहे. जो आपला पक्ष सोडून दुसऱ्या पक्षाच्या लोकांची सेवा करतो तो आपला पक्ष नष्ट झाल्यानंतर त्या दुसऱ्या पक्षाकडून मारलाच जातो. रावणाच्या लहान भावा निशाचरा, तू लक्ष्मणाला या ठिकाणापर्यंत घेऊन आलास आणि माझा वध करण्यासाठी प्रयत्न करण्याची ही निर्दयता दाखविलीस. असला पुरुषार्थ तुझ्यासारखा स्वजनच करू जाणे. तुझ्याशिवाय इतर कुठल्याही स्वजनाला असं करणं शक्य होणार नाही. आपला पुतण्या असे म्हणाल्यावर बिभीषण उत्तरादाखल म्हणाला, राक्षसा, तू अशी शेखी का मिरवितोस? तुला माझ्या स्वभावाचा थांगपत्ता लागलेलाच नाही असं वाटतं. अधम राक्षस राजकुमारा, मोठ्यांच्या थोरवीचा विचार करून तू या कठोरपणाचा त्याग कर. जरी माझा जन्म क्रूरकर्मा राक्षसांच्या कुळातच झाला असला तरी माझा शील स्वभाव राक्षसांसारखा नाही. सत्पुरुषांचा जो प्रधान गुण सत्व, त्याचाच मी आश्रय घेतला आहे. क्रूरतापूर्ण कामात माझं मन रमत नाही. अधर्मात मला रुची नाही. जरी आपल्या भावाचा शील स्वभाव आपल्याशी मिळता जुळता नसला तरी मोठा भाऊ धाकट्या भावाला घरातून कसा बाहेर काढू शकतो, परंतु मला मात्र माझ्या भावानं घराबाहेर काढलं. ज्याचा शील स्वभाव धर्मभ्रष्ट आहे, ज्यानं पाप करण्याचा दृढ निश्चय केलेला आहे, अशा पुरुषाचा त्याग करून प्रत्येक प्राणी सुखी होतो. ज्याप्रमाणे हातावर बसलेल्या विषारी सापाचा त्याग केल्यावर मनुष्य निर्भय होतो, तसाच पापी पुरुषाचा त्याग केल्यावर प्रत्येक प्राणी सुखी होतो. जो दुसऱ्यांचं धन लुटत असेल आणि परक्या स्त्रीला स्पर्श करीत असेल त्या दुरात्म्याला जळणाऱ्या घराप्रमाणे त्याग करण्यायोग्य सांगण्यात आलं आहे. परक्या धनाचं अपहरण, परस्त्रीचं अभिदर्शन आणि आपल्या हितैषी सुहृदांवर शंका, अविश्वास दर्शविणं हे तीन दोष विनाशकारी सांगण्यात आलेले आहे. महर्षींचा भयंकर वध, सर्व देवांशी विरोध, अभिमान, रोष, वैर आणि धर्माविरुद्ध वर्तन हे दोष माझ्या भावाच्या ठाई आहेत की जे ज्याचे प्राण आणि ऐश्वर्य दोन्हींचा नाश करणारे आहेत. ज्याप्रमाणे ढग पर्वतांना आच्छादित करतात त्याचप्रमाणे या दोषांनी माझ्या भावाचे सारे गुण झाकून टाकले आहेत. याचप्रमाणे दोषामुळं मी आपल्या भावाचा तुझा त्याग केलेला आहे. आता ना ही लंकापुरी राहील, ना तू राहशील आणि ना तुझा पिता राहील. राक्षसा, तू अत्यंत अभिमानी, उदंड आणि बालबुद्धी आहे. तू कालपाशात बद्ध झाला आहेस, म्हणून तुझी ही जी बडबड इच्छा चालली आहे.
ती मला सांग. नीच राक्षसा, तू मला कठोर बोल ऐकविलेस, त्याचं फळ म्हणून आज तुझ्यावर इथं घोर संकट आलं आहे. आता तू वटवृक्षाच्या खालपर्यंत जाऊ शकणार नाहीस. ककुत्स्थ कुलभूषण लक्ष्मणाचा तिरस्कार करून तू जिवंत राहू शकणार नाहीस. आता या नरदेव लक्ष्मणाशी रणभूमीवर युद्ध कर. इथं मारला गेल्यावर तू यमलोकी पोहोचशील आणि देवकार्य करशील. आता तू तुझं सारं वाढलेलं बल प्रकट केलंस, समस्त आयुधांचा आणि सायकांचा व्यय केलास, तरी लक्ष्मणाच्या बाणांचं लक्ष्य बनून तू सेनेसह जिवंत परतू शकणार नाहीस. इथे 131वा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 132वा सर्ग वाचूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा, म्हणजे आलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.